सो गाईज, तर आता डल्ल्याच्या मळ्यात चाललो आम्ही. ही बघा, हे मेज रान आहे सगळं. हे रानात ज्वारी बिरी काढली. सांगायचा विषय आता कसं दिसतो मी बघा बरं एकदा.
Cool cool.
बोल ना.
Yes yes yes.
हे आमचं बघा. हे रस्ता बघा, डल्ल्याच्या मळ्याकडला रस्ता आहे, डेंजर आहे. महाराज, हा एक मिनिट. डल्ल्याच्या भरपूर तिघे चौघ जण आले ते समोर. दादा चव्हाण स्वतः इंजिनियर जाते नाही तिथं. ही बघा डल्ल्याची हिर कसले. एक मिनिट हा, जाऊ तुम्हाला. महाराज, तुम्ही कधी आला हो? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
पाणी आणलं विजय चव्हाणांनी, दादा चव्हाणांनी पाणी घेऊन आले, थंड बिसलेली.
पाणी नाही काय? महाराज, पाणी लय काय नाही सोडत नाही पाणी लागेल. चालू ठेवता येईल आम्हाला बोर काय म्हणतात राजा दूर आहे.
एकच मिनिट.
चक्क माझा घेऊन आला तुम्ही थंडी या दिवसात.
हा.
Received Paytm payment of 40 rupees.
चालू केली डल्ल्याची मोटर.
वर चालू केला आता.
मोटर
अच्छा अच्छा.
मोटरचा प्रॉब्लेम झालेला आहे त्यांच्या.
बघितलं काय झालं?
काय झालंय?
आता वर उलटी सवायची करून बघितली, मला वाटतं पाईप खालनं लिकेज झालेलं दिसतो, त्यामुळे पाणी वर खेचलं.
उलटी वर केली असेल की तुम्ही? उकळी मारते.
तर आम्ही डल्ल्याची मोटर काढायला आम्हाला डल्ल्यानं एक हात मदतीचा
चालू कर बरं.
येत जाते.
मारलेला आहे आम्हाला.
चालतंय पाईप.
आदर बाटला.
मँगो वगैरे ते डल्ल्याने आम्हाला पाणी बॉटल, दादा चव्हाण महाराज जातीनं.
मोटर महाराज थोडी वर वडू आपण, 2 मिनिटं थांबा, बंद करा. 1-2 फूट वर वडू.
का?
कुठलं आहे पाईप तिथं येत जाते.
गाईज.
पाणी पण नाही राजे पडल्यावर खाली. हे बोर पाणी जाम मारते डल्ले.
पाणी चांगलं मारतोय डल्ल्याचे, नवीन बोर घेतलेलं आहे.
ए धरा धरा.
दादा, कसं कष्ट घ्यायला लागला हो तुम्ही?
आयची पोळी मोटर गाळात बसली होती गाळाची तोंड.
नाही राव महाराज, मी काल उठलेली.
त्याचं तोंड कोणीकडे आहे? खाली बुडात गेलं तोंड माहिती तिथं बघा.
मोटर वाढायला चालू आहे.
नाही रे, तिकडे जा बरं तुटाले.
तिकडे तिकडे जाणार नाही, लक्ष जातो सांगतो.
मोटरच वाढायची आहे म्हणल्यावर आता काय.
दादा वाढून तर दावा दादा दावा चल तर आहे. तिकडे जाशील मोटर.
सो फायनली मोटर वाढलेले आहे.
मारला करा खाली. होय महाराज.
पाईप चांगला आहे, पाईप काय नाही झालं.
नाही हो, कुठलं नसतंय.
चिरलेला लागलाय, कळतंय पाईप लागा.
नाही, पाना आहे, पाना ह्याचा.
ते घासलं वाटतंय आता. पान आहे ते.
चालू करून काय करायचं?
पाणी वाचा लागेल पण चालू करायचं
सॉफ्ट सॉफ्ट फिरतंय बघा नुसतं. बंद बंद करून चालू करा सेकंद देखा हो.
फिरतंय हाताने फिरतंय ना.
अरे दा वायर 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 घ्या वर वडा.
हाताने फिरतंय ना. हाताने फिरतंय सर.
फिरवा.
बघ की हाताने सहज फिरतंय.
काय फिटर बोला जा.
हो.
तिथे नाही, इथे काय तर जमली काय मोटर चालू होती. पाईपाचं काय तर जमली काय महाराज हो.
लाल पिळा अडकलंय.
त्याला फोन लावू.
महाराज स्पीड किती आहे कळतंय सॉफ्टचा.
मोटरचं काय, मोटरचं काय नाही विषय.
सहज सहज फिरतंय रे, जड
सॉफ्ट दमाना दमाना
सहज फिरते.
लागतं.
आहे नाही मोटरला व्होल्टेज कंबर असला म्हणजे.
फाटकरणी बंद करायला लागेल.
लगे बंद करा.
अरे उचलला इथं बंद करायला बघायचं तो डायरेक्ट बघ फिरतंय फास्ट राजे तुम्ही गिरे व्हिडिओ तिकडे.
उलटी फिरते का बघ.
हा
हा करा करा बंद.
फिरतंय नाही काय?
फिरतंय लागा ना.
आयला पाणी नाही, बॅलर आणतोय डाल्या.
स्पीड ले रा मोटरला.
डाल्या बॅलर आणतोय.
काय करू माहित आहे आपण?
गाडीवर जाऊन बॅलर आणा.
रिकाम बेला राहनो बोरच्या ह्यानं भरो
बॅलर मध्ये टाकू.
हा बॅलर मी टाकू.
आणि मग उडव प्रॉब्लेम.
जिथं मोटर घेऊ तिथं बॅलर भरू, त्यात मोटर टाकू.
हा तसं करू.
बघ
बारका असला तर आणकोटी बेटी.
इधर
कुलटी पिंड आहे तोच तर आम्ही मँगो पेताव.
जा जा गाडीवर लावा. मोटर घेऊ आम्ही पलीकडे.
दादा तुम्ही जाता दादा मँगो पिऊन जाऊ, गरम व्हायला लागले.
घेऊ आपण मँगो आता घेऊ.
तुम्हाला राहायचं नाही वाटवले मला आता मँगो.
दादा चल रे बाबा, मँगो पिऊ.
आपल्या तिघाला काय जायचं पलीकडे
काय जाती
तिकडं.
हे
हा
मोटर नेऊन जाऊ.
नाही नाही, पाईपाचं वजन थोडं लागतंय.
अरे दादा बाहेरच्या बाहेर असता नाही
बाहेरच्या बाहेर उचलाय पाहिजे की ते.
जाती लागा तुम्हाला विश्वास नाही.
वर खाली असली ताकद लागते, वरती हवेत तिथं ताकद लागत नाही आता.
पुढे सरकोना दगड यांची गावा सारखी सारखी या म्हाताऱ्या काळात 2 नंबर केलेली हिर आहे.
2 नंबरची विहीर.
मार
90 फूट उगाच हिर आहे. हलवा जरा थोडं पिऊन. ते दादा तू पाईप इकडे थोडा ये बाहेर इकडे ना.
राजेकडे मोबाईल
गरम व्हायला लागले, गरम व्हायला लागले.
अहो पहिले पिऊन घ्या.
जरा ये ना तुझ्या
ओढतो महाराज मी.
लय वाऱ्या महाराज देऊ ना.
महाराज लागत केले पहिल्यांदा.
हे महाराज अर्धी बाटली केली म्हणे एकट्यानं.
हा
महाराज एकटा पहिला अर्धी बाटली
हे मी घेतच नाही.
घेत नाही तर महाराज असले घेत.
आता काय राजाने राजाचा मान केला म्हणून मी दिली, नाही तर मी
काय माहिती तुम्ही असलं की कसलं घेता तुम्ही?
हा
काय काय
घेतच नाही.
डलर राहू दे. गोट पितो.
हे राजे काय पाच भाऊ तुम्ही इथं पा मोटर आणतो.
दादा आता पाय पाय सोडा त्याला द्या.
नाही नाही माणूस मी जर खाली गेला तुला आणि काय नावाला सुद्धा पडलं.
<laughs> सुताक नाही, आखा व्हिडिओ सहित तुमचा डेमो झाला पाहिजे.
हळू त्या कोणा मोटर ते पुढे जाईल खाली.
दादा तो मोटर का चुली टाकवा इथं.
हळू फेकवा द्या. पोटचा टर्माय.
नाही महाराज, आज बा तुम्ही होय इथं का आम्ही यायला का?
उचला पाईप पाईप.
गाईज, आणि ती पाईप इकडे घ्या.
पाईप सोडा द्या.
मोटर चालू करा, जावा कोणतर.
महाराज.
इजा सर साहेब, तू
सर मागे.
पाईप त्यातच धरा आता.
मागे जा राहणार लांब.
धरा त्यात पाईप, सांगू द्या पाणी.
कर चालू.
आणि ह्याची रीलच बनवते एक चांगली.
वडले पाणी.
अरे इथं काय तर जमली नाही. बोललोय की. पाणी जात आहे कुठं?
अरे ही काय पाईप भरलाय, वडले पाणी म्हणतोय आम्ही.
पाणी काही नाही रिटर्न.
रिटर्न चालू कर.
चालू केलं रिटर्न वाट.
हो महाराज, थांबा, बंद करा महाराज.
रिटर्न बंद आहे, भाई बघ रिटर्न.
पाणी पायपात भराय काय झाटभर पाणी आहे, ते पाईप भराय किती वेळ लागतो?
हा, चालू करा महाराज. बोर चालू राहू द्या. आला ते रिटर्न बी ह्याच्यात घ्यायला पाहिजे होतं आपण.
रिटर्नचा तिकडे पलीकडे हा.
हो, चालू करा महाराज.
लय फास्ट उठतंय.
हो, आले पाणी.
काय काय घाण होतं, घाण होतं हो काय.
वाज वाज, तुम्ही लोट घेऊ नका.
महाराज, बंद करा. मोटर कोरडी फिरते हो.
मोटर ओके गिराय.
मोटर कोरडी फिरते तर नको, पाणी लय वडते फास्ट.
नळ आहे तिथं.
हा, उगा नको.
आता सोडवा.
आता सोडायसाठी काय
चालू करू.
हा,
पर्याय नाही.
आता सोडूया.
सोडू की आज थोडं. मग काय करायचं आता? कशा परत यायचा का नाही?
ए ए ए महाराज, थांबा, अजून एकदा भरू द्या.
तुमची इच्छा आहे का गावात जाऊन अजून एकदा थंडी घेऊन परत सोडायची?
गाळ बेळ अडकला असेल. थांबा थांबा, भरू द्या.
प्रेशर थांबा जरा. हा, स्वच्छ.
बॅलन्स बी आणलाय ह्याने.
आता द्या.
तेवढा जातात मोटर बुडाय पुरता.
महाराज, ती दाव तिथं नाही महाराज, इकडे नाही मला. ही रशी इकडे घ्या. इथं हायशी मोकळी सोडा रशी. त्या रशीवर मोटर सोड फक्त.
आली का होय? चालतंय.
लास्ट बाईट राहील, तुम्हाला घ्यायचं का?
आम्ही मूर्ख आहे.
हा, बस.
बस.
हा बा, हा सोड.
बस.
ए ए, ह्याला हे तुकडं बांधा अजून एक्स्ट्रा.
अरे
महाराज, मोटर आत ड्रायव्हर.
पाय बांधा.